नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पिंपळगाव बाजार समितीत उन्हाळी कांद्याला सरासरी तीन हजार सातशे एकावन्न रुपये व सर्वाधिक चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपयांपर्यंत बाजारभाव होते. लासलगाव बाजार समितीत आज उन्हाळी कांद्याला सरासरी तीन हजार सहाशे पंच्याहत्तर व सर्वाधिक चार हजार रुपयांपर्यंत बाजारभाव होते. पुणे बाजार समितीत आज सरासरी तीन हजार आठशे पन्नास व सर्वाधिक चार हजार पाचशे रुपयांपर्यंत बाजारभाव होते. देवळा बाजार समितीत आज सरासरी तीन हजार सहाशे पन्नास व सर्वाधिक तीन हजार आठशे पासष्ट रुपयांपर्यंत बाजारभाव होते. चांदवड बाजार समितीत आज कांद्याला सरासरी तीन हजार सातशे रुपये व सर्वाधिक तीन हजार आठशे त्र्याहत्तर रुपयांपर्यंत बाजारभाव होते. मनमाड बाजार समितीत आज सरासरी तीन हजार पाचशे पन्नास रुपये व सर्वाधिक तीन हजार सातशे नव्वद रुपयांपर्यंत बाजारभाव होते. ढोलबारे बाजार समितीत आज कांद्याला सरासरी तीन हजार आठशे रुपये व सर्वाधिक एक्केचाळीसशे रुपये इतका बाजारभाव मिळाला. तर धुळे बाजार समितीत आज कांद्याला सरासरी तीन हजार चारशे रुपये व सर्वाधिक तीन हजार आठशे पन्नास रुपयांपर्यंत बाजारभाव होते. विंचूर बाजार समितीत आज सरासरी तीन हजार सहाशे रुपये व सर्वाधिक तीन हजार नऊशे रुपयांपर्यंत बाजारभाव होते. कोल्हापूर बाजार समितीत कांद्याला सरासरी तीन हजार रुपये व सर्वाधिक चार हजार पाचशे रुपये इतका बाजारभाव होता. धन्यवाद.